द.ग. तटकरे महाविद्यालय प्रशासकीय इमारतीचा भूमिपूजन व पदवीधारकांना पदवी प्रदान सोहळा कार्यक्रम उत्साहात संपन्न. mangaon शिक्षण प्रसारक मंडळाने शिक्षण संस्था अधिक सक्षम करण्याच्या घेतलेल्या भूमिकेला महायुती सरकार बळ देईल असे आश्वासन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी mangaon येथील संपन्न झालेल्या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. mangaon शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने द.ग. तटकरे महाविद्यालय प्रशासकीय इमारतीचा भूमिपूजन मंत्री अदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. त्यानंतर मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते पदवीधारकांना पदवीही प्रदान करण्यात आली. मोठ्या संख्येने यावेळी विद्यार्थी उपस्थित होते. मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून मंत्री अदिती तटकरे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या अनेक प्रश्नाला मंत्री अदिती तटकरे यांनी अचूक उत्तरे दिली. यावेळी कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख महेंद्र मानकर, सेक्रेटरी कृष्णा गांधी, विधी महाविद्यालयाचे चेअरमन ॲडव्होकेट विनोद घायाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुभाष केकाने, सामाजिक कार्यकर्ते संजय अण्णा साबळे, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, योगिता चव्हाण, नितीन बामगुडे, वीरेश वेरुणकर, सुनील पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ठीक आहे बोलले, माझ्या आईचं मग श्रीमतीच्या ऐवजी मातोश्री कर. मग मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे ही शाळा आम्ही चालू केलेली आहे, तिला मान्यताही मिळालेली आहे. फक्त आता ती इमारत होणं बाकी आहे. ती इमारत आता भविष्यामध्ये त्यासाठी तुम्ही जर हातभार लावला तर बरं होईल. बाकी काय म्हणजे आमचं काम चालूच आहे. तर आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आमच्या सगळ्या जागा संपलेल्या आहेत ताई. काय त्यामुळे आता आम्ही भादवमध्ये एक प्रस्ताव केलेला आहे 2-3 वर्ष आधी प्रस्ताव. तो प्रस्ताव जो आहे तो आपला.
का ह्या गोष्टीकडे तुम्ही जास्ती प्रायोरिटी देणं खूप गरजेचं आहे, कारण सायबर क्राईममुळे वाढणारे जे गुन्हे आहेत याचं प्रमाण खूप कम्पेरेटिव्हली तुमच्या इतर गुन्ह्यांपेक्षा खूप जास्ती आहे. त्याच्यामुळे मी नेहमी सगळ्या मुलींना मुलांना सांगत असते की तुम्ही तुमच्या सायबर स्पेसमध्ये काय करता, किती प्रायव्हसी तुमची ठेवता, किती इंटरॅक्शन्स कशा पद्धतीने ठेवता, ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. तुम्हाला तुमचे आई वडील बऱ्याचशा वेळेला फायनान्शियल इंडिपेंडन्स सुद्धा ज्या वेळेला देतात त्यावेळेला सायबर क्राईमच्या माध्यमातून सुद्धा हल्ली जीपे आलंय, फोनपे आलंय, बरेचसे तुमचे मित्रमैत्रिणी असतील नसतील, किती कालावधी तुमचे मित्रमैत्रिणी आहे माहीत नाही, पण ते तुमच्या आर्थिकदृष्ट्या सुद्धा गैरफायदा घेण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण फ्रेंड्स विथ बेनिफिट म्हणतो, ही गोष्ट सुद्धा हल्ली खूप वाढत चाललेली आहे. त्यामुळे बरेचसे तुम्ही इथे सुशिक्षित आहात, उलट तुम्ही हा प्रयत्न केला.